खासगी प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी मंगळवारी शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन झालं. रजा रोखीकरण, वैद्यकीय बिलांची प्रतिपूर्ती आणि इतर प्रश्न सोडवण्यासाठी शिक्षण मंत्र्यांची तातडीनं बैठक घ्यावी अशा मागण्या करण्यात आल्या. महाराष्ट्र राज्य खासगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाच्या वतीनं मंगळवारी Kolhapur आतील शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन होतं. मुख्याध्यापकांच्या अर्जित रजा रोखीकरण पूर्ववत सुरू करावं, वैद्यकीय बिलाची 100% प्रतिपूर्ती मिळावी, सातव्या वेतन आयोगाच्या टप्प्यानुसार वेतन अनुदान मंजूर करावं अशा प्रमुख मागण्या आहेत. या मागण्यांसंदर्भात शिक्षण मंत्र्यांची तातडीनं बैठक आयोजित करावी अशी महासंघाची अपेक्षा आहे. या आंदोलनात महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे यांच्यासह अशोक अरंडे, MD Patil, Rajaram Sangpal, Dastagir Mujawar, Santosh Patil, Ravindra Naik, Minaj Mulla, Vidya Baramate, Santosh Kesarkar यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते.